नमस्कार, D nine न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. अनेक वर्षांनंतर आपल्या जुन्या आठवणींना उजाळा देणे, मित्रांना भेटणे ही एक भावनाच वेगळी असते आणि असाच एक अविस्मरणीय क्षण अनुभवला कोसगाव येथील राजर्षी शाहू उच्च माध्यमिक विद्यालयातील माजी विद्यार्थ्यांनी. तब्बल एकवीस वर्षांनंतर शाळेच्या प्रांगणात परतलेल्या या विद्यार्थ्यांच्या भेटीचा हा हृदयस्पर्शी क्षण कॅमेऱ्यात कैद केला आहे आमचे प्रतिनिधी गौतम वाघ यांनी. पाहुयात त्यांचा हा खास रिपोर्ट. तब्बल एकवीस वर्षांनंतर शाळेच्या या प्रांगणात एक वेगळाच उत्साह आणि स्नेह पाहायला मिळत आहे. दोन हजार चार ते दोन हजार पाचच्या दहावीच्या तुकडीचा स्नेहसंमेलन सोहळा आज मोठ्या उत्साहात पार पडला. कार्यक्रमाची सुरुवात विद्यादात्री सरस्वती मातेच्या पूजनाने करण्यात आली. या सोहळ्याला कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान दळवी सरांनी भूषविले, तर प्रमुख पाहुणे म्हणून शाळेचे विद्यमान प्राचार्य कळम सर यांची उपस्थिती लाभली. या कार्यक्रमात प्रत्येक माजी विद्यार्थ्याने आपलं मनोगत व्यक्त करत शाळेच्या आठवणींना पुन्हा उजाळा दिला. मैदानावरील खो खो, कबड्डी आणि क्रिकेटच्या सामन्यांच्या गप्पा मारताना त्यांच्या डोळ्यांत जुन्या आठवणी तरळल्या. शिक्षकांनी दिलेल्या मार्गदर्शनाबद्दल प्रत्येकाने कृतज्ञता व्यक्त केली. या संपूर्ण कार्यक्रमाचे सूत्रसंचालन शिवाजी शेळके यांनी अत्यंत प्रभावीपणे केले. या स्नेहसोहळ्याचा समारोप करताना सर्व माजी विद्यार्थी विद्यार्थिनींनी आपल्या शाळेप्रती असलेले प्रेम व्यक्त करत छत्रपती शिवाजी महाराज आणि महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या सुंदर फोटो फ्रेम्स शाळेला सप्रेम भेट म्हणून दिल्या. खरंच एकवीस वर्षांनंतरची ही घरवापसी फक्त एक कार्यक्रम नव्हता, तर ती जुन्या आठवणी आणि नव्या नात्यांना जोडणारी एक अविस्मरणीय भेट होती. कॅमेरामन निलेश देसाईसोबत गौतम वाघ, D nine news, Kosgaon.
मग मिथून त्या ठिकाणी गेल्यानंतर पिचवर जातो आणि त्या मार्शलला संवाद साधतो मिथूनच्या आवाजात. अबे मार्शल, दमा दमा लाल माँ कसम नहीं शतक लगाना अपन का नाम मिथुन नहीं. आता होतं काय, मिथून तीन बॉल मध्ये आउट होतो. तीन बॉल मध्ये आउट झाल्यानंतर तीन बॉल मध्ये आउट झाल्यानंतर निळू फुले त्याला काय म्हणतो पा, निळू फुलेच्या आवाजात, पिक्चर मध्ये मोठी मारामारी करतो आणि तिथे जाऊन झिरो रन होते. मिथून त्याचं स्पष्टीकरण त्या निळू फुलेला देतो मिथूनच्या आवाजात. वो थे बाबा, जब मार्शल ने पहला बॉल डाला ना, अपन के सिर के ऊपर से गया, और जब दूसरा बॉल डाला ना, अपन के कमर के ऊपर से गया, और जब तीसरा बॉल डाला ना, अपन बेमौत हुआ. कोई शक?